मी 2006 पासून मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून काम करतो आहे. मी आंदोलनासंदर्भात जरांगे यांना प्रश्न विचारले तर त्याने माझ्यावर बिनबुडाचे व व्यक्तिगत आरोप केले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज यांची माफी देखील जरांगे यांनी अहंकारातून मागितली आहे, असा आरोप अजय बारसकर महाराज यांनी केला. यावर मनोज जरांगे यांनी देखील प्रत्युत्तर दिले. त्याला माझा मराठा समाज उत्तर देईल, बारसकरला उत्तर देण्यास मी बांधील नाही, असे म्हणत बारसकरांचे आरोप फेटाळून लावले. तेव्हा समाजच याला दगडाने मारेल. बारसकर महाराज म्हणाले की, जगद्गुरू तुकाराम महाराज यांची जरांगे यांनी मागितलेली ती माफी देखील अहंकारी होती. तुमचा मीपणा, माझापणा, श्रेयवाद यावर मी बोट ठेवले. मी मराठा आरक्षणावर प्रश्न विचारले तर त्याने माझ्यावर चुकीचे आरोप लावले, पण त्या आरोपाला कोणताच आधार नाही. मी जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर जरांगेकडे नाहीत. एक दिवस त्याचे सर्व काळे धंदे समोर येतील, तेव्हा समाजच या जरांगेला दगडाने मारेल.